सबस्क्राईब करा महानुभाव प्रतिती पंथ चॅनलला व बेल बटन अवश्य दाबा लेटेस्ट नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी.
दंडवत प्रणाम, जय Shri_Krishna. लीळा चरित्राच्या आजच्या सत्रामध्ये आपण दोन चरित्र पाहणार आहोत, ज्यामध्ये अश्वत्थमुळी इंद्रोपहारी इंद्रिया दैव प्रशंसा हे चरित्र पाहणार आहोत. खूपच सुंदर आणि अप्रतिम असं चरित्र आहे, कारण स्वतः स्वामी इंद्रभटाच्या दैवाची प्रशंसा करत आहेत. असं काय केलं होतं इंद्रभटांनी की स्वामी त्यांच्या दैवाची प्रशंसा करतात? जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला सर्व सविस्तर समजेल. दुसरं चरित्र पाहणार आहोत आपण आजच्या या सत्रामध्ये, ते म्हणजे चाचलमुदी आसन. चाचलमुदी या ठिकाणी स्वामी जातात आणि तिथे आसनस्थ होतात. कधी प्रवास करतात स्वामी? डोमेग्रामहून देव चाचलमुदीला जाण्यासाठी कधी निघतात? तर रात्रीचा पूजावसर झाल्यानंतर. काय कारण होतं? अंधार पडल्यानंतर, रात्रीचा पूजावसर झाल्यानंतर स्वामी त्या चाचलमुदीला का गेले? काय कारण होतं त्यामागचं? आणि मग तिथून समोर कुठे जातात स्वामी, हेही आपण आजच्या या सत्रामध्ये जाणून घेणार आहोत. नेहमीच्याच प्रमाणे तुम्हाला हे स्वामींचे दोन्ही चरित्र आजच्या सत्रातील नक्कीच आवडतील, कारण की एका भक्ताची प्रशंसा देवाने केलेली आहे, एका भक्ताच्या दैवाची प्रशंसा देवाने केलेली आहे इंद्रभटाची, आणि दुसरं आहे चाचलमुदी आसन. तर हे दोन्ही चरित्र तुम्हाला नक्कीच आवडणार आहेत आणि त्यामुळे लगेच या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. तर जास्त उशीर न करता चला तर आज काही नवीन ज्ञानार्जन करूया. दंडवत हो. मी Ishwardas_Mahanubhav सर्वांचं स्वागत करतो आपल्या महानुभाव प्रतितीपंथी या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा लीळा क्रमांक आहे Leelacharitra Uttarardh, लीळा क्रमांक 164. अश्वत्थमुळी इंद्रोपहारी इंद्रिया दैव प्रशंसा. अश्वत्थमुळी, अश्वत्थ म्हणजे पिंपळाचं झाड. तर या पिंपळाच्या झाडाला अश्वत्थ का म्हणतात? ह्या मागचं कारण असं आहे, तुम्ही पिंपळाचं झाड बघा, हवा जरी नसली तरी त्या पिंपळाच्या झाडाचे पानं हालतच राहतात. त्या पानांची रचनाच अशी आहे की ते स्थिर राहू शकत नाहीत, अस्वस्थ राहतात, म्हणजे स्वस्थ राहत नाहीत, अस्वस्थ राहतात. अस्वस्थ म्हणजे काय तुम्हाला तर माहितीच आहे. माणसाचं मन अस्वस्थ राहिलं म्हणजे काय करते? चलबिचल, इकडे धावते, तिकडे धावते, तिकडे धावते, त्याला अस्वस्थ असं बोलतात. त्याचप्रमाणे या पिंपळाच्या झाडांची जी पाने आहेत ती पण अस्वस्थ आहेत, म्हणून त्यांना अश्वत्थ म्हटलेलं आहे या चरित्रकारांनी या चरित्रामध्ये. आणि आपल्या पूर्वीच्या मराठीमध्ये पिंपळाला अश्वत्थ असं बोललेलं आहे, संस्कृतमध्ये पण आलेलं आहे, पिंपळाच्या झाडाला अश्वत्थ असं बोलतात. तर त्या अश्वत्थमुळी त्या अस्वत्थ मुळी म्हणजे त्या पिंपळाच्या झाडाच्या मुळी म्हणजे बुडाला बसून स्वामींनी इंद्रोपहारी म्हणजे इंद्रभटांचा उपहार स्वीकार करताना इंद्रिया दैव प्रशंसा, इंद्रभटाच्या दैवाची प्रशंसा केलेली आहे. किती ते दैवाचे भाग्याचे इंद्रभट्ट, खरंच खरंच होते ते दैवाचे भाग्याचे असं म्हणावं लागेल आपल्याला. कारण सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी स्वतः जर त्यांच्या दैवाची प्रशंसा करत असतील तर मग काय पाहावं लागते. तर बघूया आपण असं काय दैव होतं त्यांचं. आता आपण आपल्या चरित्राला सुरुवात करूया. मग उदयासीची गोसावियांसी पूजा सुरू झाली, यानंतरे तयाची पिंपळा तळी आसनासे. मग उदयासीची गोसावियांसी पूजा सुरू झाल्यानंतर म्हणजे सकाळचा पूजावसर स्वामींचा झालेला होता आणि तिथे एक पिंपळाचं झाड होतं, त्या पिंपळाच्या झाडाखाली देव बसलेले होते. हे जे इंद्रोपहारी दैव प्रशंसा हे स्थान कुणीकडे आहे आठवते का तुम्हाला? ज्यांनी ज्यांनी डोमेग्राम नमस केला असेल त्यांना आठवत असेल. हे स्थान आहे गुंफेकडे, जी छिन्नपापी गुंफा आहे त्या गुंफेकडे हे स्थान आहे. वेगळं एक छोटंसं मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये हे स्थान आहे. तर स्वामी त्या पिंपळाच्या झाडाखाली बसलेले होते. गोसावी आरोगणीची वेळ झाली, स्वामींच्या आरोगणीची वेळ झालेली आहे. आणि बाईसी म्हणते बाबा आरोगणे बीजे की जोणा. बाईसा म्हणतात बाबा चला बरं जेवायला. गोसावी ऐसे उदराकडे अवलोकिले, बाई हे आजूही मागे ना. स्वामी म्हणतात बाई हे आमचं उदर. पहिले स्वामी उदराकडे पाहतात म्हणजे स्वतःच्या पोटाकडे पाहतात आणि मग स्वामी काय म्हणतात, बाई हे आजूही मागे ना, म्हणजे आमचं पोट अजूनही अन्न मागत नाही, आमच्या पोटाला भूक लागलेली नाही. फार मोठी शिकवण आहे या वाक्यामध्ये. आपण सरळ वाचतो आणि सोडून देतो. आयुर्वेद शास्त्रातील एक फार महत्वाचा नियम देवाने इथे सांगितलेला आहे. आयुर्वेद शास्त्रामध्ये पण हे सांगितलेलं आहे, पोटाला भूक लागली तेव्हा जेवावं, नाहीतर उगाच मिष्टान्न भेटलं मग टाकून घ्या पोटामध्ये, पोटाला काही आवश्यकता नसते, परंतु घ्या टाकून. आता चटपटीत पदार्थ मिळाले, चमचमीत खमंग, किंवा एखाद्याला गोड पदार्थ जास्त आवडतात त्याला गोड मिळाले, खमंग आवडणाऱ्यांना खमंग पदार्थ मिळाले, एखाद्यांना आंबट पदार्थ आवडतात त्यांना आंबट पदार्थ मिळाले, पोट भरलेलं आहे तरी पण आता भेटले तर काय करायचं, सोडायचं थोडी, घ्या खाऊन. असं जे करतात त्यांच्यासाठी एक छोटीशी म्हण सांगतो, हिंदीमध्ये आहे, ज्यादा खाना जीवन घटाना. जास्त जर खाल्लं आपण, आपल्या मर्यादेपेक्षा जर आपण जास्त खाल्लं तर आपलं जीवन घटते. ज्यादा खाना जीवन घटाना, आपल्याला लागतं तेवढंच खावं. जिभेचे चोचले पुरवण्यासाठी जर तुम्ही खात राहिलात तर मग फॅट वाढणार शरीरावर, मग नको नको ते रोग मागे लागणार. फॅट वाढल्यानंतर माणूस जाड होते, जाड झाल्यानंतर मग दम लागतो, कधी कधी हृदयाचे ठोके चुकतात, कधी कधी हृदयाचे जे नसा आहेत रक्त पास करणाऱ्या त्या नसांमध्ये ब्लॉकेज होते, मग बायपास करा, मग असं करा, मग तसं करा, बऱ्याच काही अडचणी येतात. तर हे वाक्य आपण सर्वांनी पाळलं पाहिजे. स्वामींनी जे बोललं हे अजूनही मागे ना. देव काय म्हणतात, आमचं पोट अजून काय जेवायला मागत नाही, आम्ही काय जेवणार नाही. फार काही शिकण्यासारखं आहे. या एका नियमाचं जरी पालन केलं तुम्ही जवळजवळ 100 ते 108 बिमाऱ्यांपासून दूर राहू शकता, असं वाघभटांनी अष्टांग हृदयम या ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे. कारण वाघभटांनी त्या अष्टांग हृदयम ग्रंथामध्ये काय सांगितलं, तर जर आपलं पोट बिघडलं, पोटामध्ये जठराग्नी प्रदीप्त झाला नाही, पोटाने काही मागितलं नाही जेवायला, तरी पण तुम्ही टाकत राहिलात, तर जठराग्नी आपला काय होतो, प्रदीप्तच झालेला नसतो आणि त्याच्यावर तुम्ही अन्न टाकलं, मग आता ते प्रश्नच येत नाही लवकर जिरण्याचा. जठराग्नी प्रदीप्त असेल त्याच्यामध्ये तुम्ही अन्न टाकलं तर ते लवकर भस्म करून टाकेल. आणि जठराग्नीच तुमचा प्रदीप्त नव्हता, भूकच लागलेली नाही तुम्हाला. जठराग्नी प्रदीप्त होणे म्हणजे काय, तर भूक लागणे. आणि ज्यावेळेस जठराग्नी प्रदीप्त होते त्यावेळेसच आपण जेवण केलं पाहिजे, हेच स्वामी इथे सांगत आहेत. कारण की अजून आम्हाला भूक लागलेली नाही, बाई अजूनही मागे ना, म्हणजे जठराग्नी प्रदीप्त झालेला नाही, म्हणजे जठराग्नी प्रदीप्त झालेला नाही. आणि वाघभटांनी पण हेच सांगितलं की जर तुमचा जठराग्नी प्रदीप्त झालेला नसेल आणि उगाच तुम्ही खात राहाल तर पोटामध्ये ते तसंच अन्न साचेल, जिरणार नाही व्यवस्थित, सडून जाईल. सडलेलं अन्न मग पुन्हा बद्धकोष्ठता, बद्धकोष्ठता झाली म्हणजे पित्त, ॲसिडिटी, मग नको नको ते रोग मागे लागतात. जवळजवळ ही सुरुवात आहे, बद्धकोष्ठता होणे म्हणजे सुरुवात आहे. आणि ही सुरुवात ज्याला झाली, लवकरात लवकर आपण जर त्याच्यावर उपाय नाही केले तर पुढे चालून जवळजवळ आपल्या मागे 108 प्रकारचे रोग लागतात. आता तुम्ही विचार करा, 108 प्रकारचे रोग जर पाठीमागे लागले तर तुम्ही खरंच जगाल का? एक निरामय जीवन नाही. आणि म्हणून स्वामींच्या ह्या वाक्याचं पालन करणं फार महत्त्वाचं आहे. पुनश्च एकदा त्या वाक्याचं उच्चारण करतो, लक्षात असू द्या. स्वामी म्हणतात, गोसावी ऐसे उदराकडे अवलोकिले. स्वामींनी पोटाकडे पाहिलं आणि काय म्हणतात, बाई हे अजूई मागे ना. बाई आम्हाला अजून भूक लागलेली नाही, आम्हाला आमचं पोट जेवायला मागत नाही आणि त्यामुळे आम्ही जेवणार नाही. नावेक झाले, थोडा वेळ झाला. मागोते बाईसी विनविले, पुन्हा बाईसा विनंती करतात. बाबा आरोग्य उशिरू झाला, बाबा जेवणाला फार उशीर झालेला आहे, तरी आता बीजे की जोणा, तर आता जेवायला चला बरं लवकर. मागोते गोसावी दोंदाकडे अवलोकिले, पुन्हा स्वामी दोंदाकडे अवलोकिले म्हणजे पोटाकडे पाहिलं. आता मागच्या वाक्यामध्ये आपण पाहिलं त्यामध्ये चरित्रकारांनी शब्द कोणता टाकला, उदराकडे अवलोकिले.
बरोबर. मग आता या वाक्यामध्ये दोनदाकडे अवलोकिले का टाकला शब्द, हाही विचार करण्यासारखा प्रश्न आहे. अर्थ तर एकच निघतो, मग एकच शब्द का नाही टाकला? तर हे एक कौशल्य असते प्रत्येक पंडिताचं, लिखाणाचं, काव्य तयार करण्याचं. आता हे गद्यरूपी ग्रंथ आहे, तर एकच शब्द वारंवार त्याचं जर रिपिटेशन झालं, पुनरावृत्ती जर झाली, तर जो वाचणारा वाचक आहे आणि ऐकणारा श्रोता आहे हे दोघेही उबगून जातील. एकच एक शब्द पुन्हा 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 जर रिपीट केला तर. त्यामुळे जे पंडित लोक असतात, काव्य निर्माण करणारे, साहित्य निर्मिती करणारे, ते या गोष्टीकडे लक्ष देऊन असतात की एका शब्दाची पुनरावृत्ती नको व्हायला. आणि म्हणून मागे उदराकडे शब्द वापरला पोटासाठी आणि इथे दोनदाकडे अवलोकिले असा शब्द वापरलेला आहे. स्वामींनी काय केलं, दोनदाकडे अवलोकिले. आणि मग काय म्हणतात स्वामी, बाई हे आजूई मागेना, अजून पण आमचं पोट जे आहे ते अन्न मागत नाही, आम्हाला भूक लागलेली नाही. सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात, मार्कंडा सिंह नारायणाची पोळीवरी उभे ठाका. स्वामी मार्कंडांना म्हणतात, मार्कंड हो, जा बरं, सिंह नारायणाची जी पोळ आहे, मंदिराच्या बाहेरून जी भिंत तयार केलेली आहे, एक 5 फूट किंवा 6 फूट उंचीची, एक 7-8 फुटापर्यंत समजा, त्याला पोळीची भिंत म्हणतात. आणि फारच उंच असेल 15 फूट, त्याला तटबंदी असं बोलतात, उंच असेल तर. आणि पोळी म्हणजे काय, ते 7-8 फुटापर्यंतची समजा, त्याला पोळी असं बोलतात. तर त्या पोळीवर जाऊन उभं राहा. आणि काय म्हणतात पुढे स्वामी, कवणी घोगरगावीचे मार्गे येत पहा, कोणी घोगरगावच्या रस्त्याने येत तर नाही, पहा बरं जाऊन, असं स्वामी म्हणतात. हो का जी, मार्कंड म्हणतात ठीक आहे. मार्कंड पोळीवरी उभे ठाकले, मार्कंड पोळीवर जाऊन उभे राहिले. आणि पाहिले, आणि पाहतात, तव दुरी झिळमिळीत येत देखिले. घोगरगावकडे पाहत आहेत मार्कंड सिंहनारायणाच्या पौळीवर जाऊन. त्यांना काय दिसलं तिथून? तव दुरी झिळमिळीत येत देखिले, दुरून असं कोणीतरी माणूस येताना दिसला, असं झिळमिळ झिळमिळ. मग मार्कंड म्हणतात, जी जी दुरी झिळमिळीत येत असे, दुरून असं काहीतरी येत आहे, झिळमिळ असं दिसत आहे मला. सर्वज्ञ म्हटले, धावत जा, न बोलत त्याची डोईचे ओझे घ्या. स्वामी म्हणतात सरळ जा आता धावत धावत, आणि काही एक न बोलता त्यांच्या डोक्यावरचं ओझं घ्या. बघा, परमेश्वर अनुसरलेल्या पुरुषाची सहाय्यता तर करतातच, जो अनुसरलेला साधक आहे त्याची परमेश्वर सहाय्यता तर करतातच, परंतु इथे इंद्रभट्ट काय अनुसरलेले नाहीत देवाला, तरी पण किती काळजी आहे.
त्यांच्या डोक्यावर उपहाराची दुरडी आहे, जे काही त्यांनी भांडं आणलं असेल, काही असेल साहित्य, ज्याच्यामध्ये सर्व उपहाराचं साहित्य बांधून आणलं, तर इंद्रभटांना ते ओझं होत आहे म्हणून मार्कंडांना पाठवलेलं आहे. हे कशाचं प्रतीक आहे? तर परमेश्वर भक्तावर किती माया करतात, किती ममता करतात याचं प्रतीक आहे हे. परंतु तसा भाव भक्ताचा राहिला पाहिजे तर हे आपल्याला दिसेल आपल्या ठिकाणी देवानं एवढी कृपा केली, जी काही दयामया आपल्यावर दाखवलेली आहे, हे केव्हा समजेल आपल्याला? आपण जर तेवढी प्रीती देवाच्या ठिकाणी ठेवली तर देवही तेवढीच प्रीती आपल्या ठिकाणी ठेवतील, आणि तुम्हीच देवाच्या ठिकाणी प्रीती नाही ठेवली तर देव तुमच्याकडे कशाला लक्ष देतील? त्यामुळे आपण जेवढं देवधर्म करू तेवढंच परमेश्वर पण आपल्याकडे लक्ष देत असतात. हो का जी? मार्कंड म्हणतात ठीक आहे. मार्कंड धावत गेले, मार्कंड गेले धावत धावत. तव इंद्रभट्ट ओझेनी दाटले येत होते. तेव्हा इंद्रभट्ट तिकडून ओझेनी दाटले म्हणजे फार त्यांचं अंग भरून आलेलं होतं. ओझं घेऊन त्यांचं पण अंग दुखायला लागलं होतं, पूर्ण अंग दाटून आलं होतं. तयाचे डोईचे ओझे घेतले, त्यांच्या डोक्यावरचं ओझं घेतलं मार्कंडाने. मग इंद्रभटा सरीसे एक तुपाचे कोंढुले घेऊन येत असती, तयाचे हातीचे तुपाचे कोंढुले घेतले. इंद्रभटासोबत एक कोणीतरी व्यक्ती येत होती, त्या व्यक्तीच्या हातामध्ये फक्त तुपाचं कोंढलं होतं. म्हणजे कोण असेल असा व्यक्ती देव जाणे, चरित्रकारांनी काही सांगितलं नाही. परंतु व्यक्ती जो रिकामा येत होता तो फक्त तुपाचं कोंडला हातामध्ये घेऊन येत होता. त्याला असं वाटलं नाही की इंद्रभटांना किती त्रास होत असेल, एवढं ओझं आहे डोक्यावर, त्याच्यातलं अर्ध ओझं आपण घ्यावं असं त्या माणसाला वाटलेलं नाही. तयाचे हातीचे तुपाचे कोंडुले घेतले, मग तया ते मागुते पाठवले. तुपाचं कोंडलं घेऊन फक्त त्यासाठीच तो माणूस सोबत येत होता. ते तुपाचं कोंडलं घेतलं मार्कंडाने आणि त्याला मग परत वाट लावलं. मग इंद्रभट्ट आले, मग इंद्रभट्ट आले तो गोसावियाची दर्शना ब्रह्मचारी देव आले. आणि तेवढ्यामध्ये स्वामींच्या दर्शनाला ब्रह्मचारी देव नावाचे एक संन्यासी आलेले आहेत. द्वारावती येहुनी, कुठून आले? द्वारावती येऊन आलेले आहेत, म्हणजेच द्वारकेहून. मग गोसावियासी अश्वत्थमुळी पूजा झाली. स्वामींच्या ठिकाणी जो उपहार अर्पण केलेला आहे इंद्रभट्टांनी, तो कुठे? अश्वत्थमुळी, म्हणजे त्या पिंपळाच्या झाडाखालीच बसून देवाने ते उपहार स्वीकार केलेला आहे. इंद्रोबा ते श्राद्ध, इंद्रोबाच्या घरी श्राद्ध होतं. मग सर्वज्ञ म्हणितले स्वामी म्हणतात, काही गा इंद्रिया काही तैसे नी तैसे वर्तेल. स्वामी म्हणतात इंद्रभटांना, तुमच्या घरी श्राद्ध आहे, ज्याप्रमाणे श्राद्ध असल्यानंतर घरी ब्राह्मणांना बोलवून जेवू घालतात, तर तसंच तर तुम्ही आमच्या ठिकाणी करणार नाहीत, आम्हाला पण काय श्राद्धाचं जेवायला आणलेलं आहे की काय, असं स्वामी प्रश्न करतात. कोणाला?
इंद्रभट्टांना. यावर इंद्रभट्ट काय म्हणतात? नाजी गोसाव्यांचा ठाई काय नाही नाही म्हणे, आम्ही तसं स्वामींच्या ठिकाणी करणार नाही. इंद्रभट्ट म्हणतात नाजी म्हणजे तसं काही नाही, आम्ही स्वामींच्या ठिकाणी तसं कसं काय करणार बरं, नाही करणार. मग गोसावियासी ताट केले, स्वामींसाठी ताट तयार करण्यात आलं. भक्तजना ब्रह्मचारी देवा अवघ्या पांती झाली. भक्तजन आणि ब्रह्मचारी देव हे सर्वजण एकाच पंक्तीमध्ये जेवायला बसलेले आहेत. गोसावी आरोगण करिता ती, स्वामींची आरोगणा चालू आहे. आणि म्हणती, आणि मग म्हणायचे स्वामी, बापू इंद्रियाचे आदैवा नये इंद्रियाचे नि देवेसी सरी करू, आपण ब्रह्मचारी देव कृष्णेचे कापडी करंडिया लोहविया गवसनिया, ऐसे ऐसे गोसावी म्हणती आणि आरोगण करीती. स्वामी स्वतः म्हणत आहेत की खरंच या इंद्रियाचं दैव हे श्रेष्ठ आहे. नये इंद्रियाचे नि देवेसी सरी करू, या इंद्रभटाच्या दैवाची कोणीही सरी करू शकत नाही असं स्वामी स्वतः म्हणत आहेत. म्हणजे किती भाग्यवान असतील इंद्रभट्ट. आपण ब्रह्मचारी देव कृष्णेचे कापडी करंडिया लोहविया गवसनिया. आणि पुढे स्वामी म्हणतात ब्रह्मचारी देव जे कृष्णेचे कापडी आहेत, म्हणजे कृष्णा नदीच्या भागातून वाहते तिथले हे मूळचे राहणारे आणि तिथले हे कापडी आहेत. कापडी म्हणजे काय तर प्रवास करणारे. आणि पुढे काय म्हणतात स्वामी, करंडिया लोहविया गवसनिया. सोबत करंडिया म्हणजे काय तर छोट्या छोट्या टोपल्या, ते काय विकण्यासाठी घेऊन चालले होते असं नाही, ते एखादी दोन छोटी टोपली असेल त्यांच्याकडे काही साहित्य वगैरे ठेवण्यासाठी. आणि लोहविया गवसनिया म्हणजे, आणि लोहविया गवसनिया म्हणजे लाल रंगाच्या त्यांच्याकडे गवसण्या आहेत. लाल म्हणजे कसं तर थोडंसं भगव्या रंगाच्या. ऐसे ऐसे गोसावी म्हणती, अशा प्रकारे स्वामी त्यांच्या दैवाची स्तुती करायला लागलेले आहेत. आणि आरोगण करीती, आणि आरोगण करायचे. यावरी भक्तिजनी पुसिले, यावर भक्तजन विचारतात, जी जी आम्ही धो देऊनी. स्वामींना भक्तजन म्हणतात जी जी तुम्हाला जर खरंच एवढा छान रंग वाटला हा भगवा, म्हणजेच धो दिलेली होती त्यांच्या कपड्याला, ब्रह्मचारी देवांच्या कपड्याला काय दिलेली होती, धो. धो म्हणजे काय, गेरू. तर भक्तजनांना वाटते देवाला आवडले वस्त्र, तर मग आपणही असेच वस्त्र करावेत. सर्वज्ञ म्हणतील धो विकार, स्वामी म्हणतात धो देऊ नये, धो विकार आहे. हो का जी, भक्तजन म्हणतात ठीक आहे. परंतु एवढं लक्षात असू द्या, स्मृतीस्थळामध्ये भटोबासांनी शेवटी कपड्यांना धोच द्यायला लावलेली आहे, म्हणजेच गेरू द्यायला लावलेला आहे. आणि भटोबास हे स्वामींच्या खावणीचे होते. प्रसंगोपात कसे निर्णय घ्यावेत हे सर्व व्यवस्थित त्यांना माहिती होतं आणि त्यांनी निर्णय घेतलेला त्यावेळेस अगदी बरोबरच होता.
कारण जे काही 500-700 गुरुकुळ होतं ते सर्व भगव्या वस्त्राचंच होतं, म्हणजेच त्यांच्या कपड्याला गेरू दिलेलाच होता. गेरुवे वस्त्र ज्याप्रमाणे आपण बोलतो तर तसेच गेरुवे वस्त्र महानुभाव पंथीयांचे पण होते स्वामी उत्तरपंथी गेल्यानंतर. हो काजी, भक्तजन होकाजी म्हणतात, ऐसी गोसावी अशी आरोगण झाली, गुळा झाला विडा झाला. अशा प्रकारे स्वामींना आरोगणा झाली, गुळा झाला, विडा झाला. तर एक वाक्य लक्षात असू द्या, बाई हे आजुई मागे ना. सर्वात महत्वाची शिकवण या चरित्रामधून स्वामींनी आपल्याला दिलेली आहे. ते उदराकडे पाहतात आणि म्हणतात, बाई हे आजूई मागे ना, अजूनही मागत नाही. तुम्ही थोडंसं सूक्ष्मतेने विचार करा, परमेश्वराने ही सृष्टीची निर्मिती केलेली आहे, परमेश्वराने हे मशीन तयार केलेलं आहे. आपलं शरीर म्हणजे काय, तर एक परमेश्वराची निर्मिती समजून घ्या, एक मशीन समजून घ्या. निर्माता तो परमेश्वर आहे आणि परमेश्वराने या शरीराची तुम्हाला गॅरंटी दिलेली आहे 100 वर्षाची. मग आता तुम्हाला असं वाटू शकते, मग 100 वर्षाच्या आत लोक मरत आहेत, कशामुळे मरत आहेत? ज्या नियमाप्रमाणे हे शरीर आपण चालवायला पाहिजे, जे काही टर्म्स अँड कंडिशन असतात, जे काही अटी आणि नियम असतात, काही अटी शर्ती असतात, त्याचं पालन केलं तर 100 वर्ष शरीर चालेल, आणि जर पालन नाही केलं तर नाही चालणार. कंपनी पण एक तुम्हाला काही प्रोडक्ट देत असेल, समजा आता एखादी मोटरसायकल आहे, त्या इंजिनची वॉरंटी आहे 5 वर्षाची, काही खराबी झाली तर कंपनी तुम्हाला फुकटमध्ये रिप्लेस करून देईल त्याच्यामध्ये काही पार्ट गेले तर, कारण कंपनीला गॅरंटी आहे 5 वर्ष काय 10 वर्ष काय होणार नाही. मग तुम्ही सांगा, कंपनी जर एवढी गॅरंटी देते आणि ते इंजिन चालतात पण व्यवस्थित, परंतु त्या कंपनीच्या नियमावलीप्रमाणे आपल्याला त्याची सर्व्हिसिंग करावी लागते, इंजिनची ऑइल बदलणे, एअर फिल्टर बदलणे, सगळं व्यवस्थित करावं लागते वेळच्या वेळेला, तर तुमचं इंजिन चांगलं चालेल. ऑइल करणे, ग्रीसिंग करणे वगैरे वगैरे जे काय असेल ते करावं लागते, तर व्यवस्थित इंजिन चालते. मग जर एका कंपनीचं इंजिन एवढं व्यवस्थित चालते, व्यवस्थित नियमाप्रमाणे चालल्यानंतर, तर परमेश्वराची निर्मिती हे आपलं शरीर आहे, हे 100 वर्ष का नको चालायला? चालते 100 वर्ष. आपण कुठेतरी कमी पडतो, त्याची व्यवस्थित सर्व्हिसिंग नाही. हे असं देव आता जसं म्हणले की पोटानं मागितलं तर खावं, नाही तर खाऊ नये, हे असं आपण कधी पालन करतो का? नाही. आपण तर एखादा पदार्थ आवडला की पार घशाला येईपर्यंत खातो त्याला. रात्रीचं जेवण आहे तरी पण एवढं पोटभर जेवण करतात. आता समजायला पाहिजे आपल्याला की रात्री आपल्याला झोपायचं आहे ना, आपली हालचाल होणार आहे ना, आपण चालणार आहोत ना, काही नाही, तर कमी जेवण करावं, हे समजतच नाही. चांगलं भेटलं तर घ्या खाऊन किती पण. आणि असं जर वागलात तर मग ते खरंच जे देवानं निर्मिलेलं हे जे इंजिन आहे, हे जे शरीर आहे, हे चालेल का व्यवस्थित? नाही चालणार. परमेश्वराची निर्मिती काय साधारण नाही.
की परमेश्वरानं गॅरंटी वॉरंटी दिलेली आहे आणि अगोदर एक्सपायर व्हायला. हे एक्सपायर होण्यामागे कारणीभूत तुम्ही आम्ही आहोत. आपण कुठेतरी कमी पडत आहोत. व्यवस्थित व्यायाम नाही, सकाळी उठणं नाही, रात्री लवकर झोपणं नाही. निशाचरासारखं रात्री 12-1 वाजता झोपायचं आणि सकाळी 10 वाजता उठायचं. मग ते इंजिन कसं तुमचं चालेल 100 वर्ष? नाही चालणार. तर अजून बहुत काही आहे, तुम्ही जर सूक्ष्मतेने विचार केला तर अजून बहुत काही आहे शिकण्यासारखं. तर करा विचार आणि आणा अंमलामध्ये, अंमल करा या गोष्टीवर देवाच्या. आता आपण पुढच्या चरित्राकडे वळूया. Uttarardh लीळा क्रमांक 165. चाचलमुदी आसन. चाचलमुदी हे एका ठिकाणाचं नाव आहे. एक गाव होतं पूर्वीच्या काळामध्ये आणि त्या गावामध्ये जी देवता होती त्या देवतेच्या नावावरून त्या गावाचं नाव चाचलमुदी असं पडलेलं आहे. हे ठिकाण बेलपिंपळ गावाच्या जवळ आहे. एकुदी गोसावी यांसी रात्रीचा पूजावसरू झाला, आरोगण झाली, गुळा झाला, विडा झाला. एके दिवशी स्वामींना रात्रीचा पूजावसर झालेला होता, रात्रीचं जेवणही झालेलं आहे, गुळा झाला, विडा झाला, गुळा पण केला आणि विडा पण खाल्लेला आहे देवाने. भटी फोडी ओळगविलिया, भटोबासांनी फोडी दिल्या स्वामींना सुपारीच्या. विडिया करुणी ओळगविता ती, छोटे छोटे विडिया करून देत होते भटोबास. गोसावी अंगणी वेढे करिता ती, स्वामी अंगणामध्ये वेढे करत आहेत. तव पीठ ऐसे चांदणे पडतसे, आकाशामध्ये एवढं दाट चांदणं पडलेलं होतं जणू काही पीठच टाकलेलं आहे आकाशावर. जसं तुम्ही बघा शहरामध्ये जे लोक आहेत त्यांना तेवढं दाट चांदणं कधीही दिसत नाही. तुम्ही एखाद्या एकदम दुर्गम भागामध्ये जा, एखाद्या खेड्यामध्ये जा दूर, जिथे रात्रीला पण लाईट नसते, रात्रीची लोडशेडिंग, तर त्या खेड्यामध्ये, त्या डोंगराळ भागामध्ये, त्या दुर्गम अशा भागामध्ये तुम्ही आकाशाकडे बघा एखाद्या दिवशी, तर एकदम असं दाट चांदणं दिसते तुम्हाला. जे काही मोठ्या सिटीमध्ये राहणारे आहेत मग महानगरपालिका एरियामध्ये, त्यांना असं दाट चांदणं दिसत नाही. पीठ ऐसे चांदणे पडित असे म्हणजेच काय, तर एकदम दाट चांदणं पडलेलं होतं, एकदम बारीक बारीक चांदण्या पण ओळखू येत होत्या, त्याला म्हणतात पीठ ऐसे चांदणे पडत असे. सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात चांदणे निके नागा. स्वामी म्हणतात भटो चांदणं निके नागा, हे जे चांदणं आहे ते एकदम सुंदर असं दिसत नाही का, असा स्वामी प्रश्न विचारतात त्यांना. जी जी भटवास म्हणतात जी जी अगदी सुंदर दिसत आहे, एकदम चांदणी रात्र आहे आणि एवढं दाट चांदणे दिसत आहे, खूपच सुंदर. सर्वज्ञ म्हणितले ऐसी चांदणी या ग्रामांतर की जे तरी काई. स्वामी म्हणतात ऐसी चांदिना ग्रामांतर की जे तरी काही. स्वामी म्हणतात भट्टो आपण जर अशा या चांदणी रात्रीमध्ये ग्रामांतर केलं तर, हे गाव सोडून दुसऱ्या गावाला जाणे, ज्या गावात स्वामी आहेत म्हणजेच डोमेग्राममध्ये देव आहेत, डोमेग्राम सोडून दुसऱ्या गावाला जाणे, त्याला ग्रामांतर म्हणतात. तर असं ग्रामांतर केलं तर कसं होईल बरं? जी जी की जे तरी की जे, भटवास म्हणतात जी जी तुमची इच्छा असेल तर चला मग ग्रामांतर करूया.
आणि काही भटोबा म्हणतात काय हरकत नाही, लगेच ग्रामांतर करूया आपण. मग गोसावी बीजे केले, स्वामी निघाले, चाचलमुदी आसन झाले. चाचलमुदीला जाऊन देव तिथे आसनस्थ झालेले आहेत. बाईसी गोसावी यासी चरण क्षाळन केले, बाईसांनी स्वामींचे श्रीचरण क्षाळन केले म्हणजे पाय धुतले. गोसावी यासी गुळा झाला विडा झाला, स्वामींनी गुळा केला, विडा घेतला. मग मागू ते डोंबे ग्रामासी बीजे केले, पुन्हा देव परत डोंबे ग्रामला आलेले आहेत. काही गरज आहे का हो देवाला फिरायची? रात्रीच्या वेळी पण देव फिरत आहेत. म्हणजे काय दाखवून दिलं देवाने? चालणं हे महत्वाचं आहे, परिश्रम घेणं महत्वाचं आहे. या शरीराला जर चांगलं ठेवायचं असेल तर त्याला चालतं ठेवावं लागणार आहे. चलती का नाम गाडी तुम्ही ऐकलंच असेल, नाहीतर उगाच काही काम नाही, राहा झोपून, खायचं झोपायचं, खायचं झोपायचं, मग ते इंजिन खराब होऊन नाही जाणार का? देवाची जे 100 वर्षाची गॅरंटी दिलेली आहे ते कशी चालेल? देवाची जी नियमाटी घालून दिलेली आहे या शरीरासाठी चांगलं चालवण्यासाठी, ते तर नियमाटीचं पालन करावं लागेल आपल्याला. नाहीतर मग आहेत डॉक्टर, डॉक्टरांच्या घरी मग पैसा पैसा तुम्हाला जेवढा होता तेवढा होता. आणि जे आयुष्यभराची कमाई आहे, जे तुम्ही या शरीराला खराब करून काही वेळेचं नियमाचं पालन न करता या शरीरासाठी त्यांनी तुम्ही पैसा कमवला, तरुणपणी पैसा कमवला आणि म्हातारपणी तोच पैसा डॉक्टरांना देऊन टाकला. काय फायदा झाला त्या पैसा कमवण्याचा? बघा तुम्हाला पटतात का विचार, आणि काहीतरी बदल आणा स्वतःच्या जीवनामध्ये. जे परमेश्वराने हे जे प्रोडक्ट तयार केलेलं आहे मनुष्य देहरूपी, हे नक्कीच एवढं तकलादू नाही. 100 वर्षाची गॅरंटी देव देतात, सूत्रपाठामध्ये देव म्हणतात, स्वतः स्वामींनी सूत्रपाठामध्ये गॅरंटी दिलेली आहे कलियुगी शत, म्हणजे कलियुगामध्ये तुम्ही 100 वर्ष आयुष्य जगू शकता. ज्यावेळेस हा लेप लागला मनुष्याचा त्यावेळेस 100 वर्षाचाच लागलेला आहे. कलियुगामध्ये जर एखाद्याने मनुष्यत्व जोडलेलं आहे तर त्याला 100 वर्षाचा लेप लागलेला आहे. मग अगोदर मरत आहे म्हणजे तुमच्या अप्रयत्नाने तुम्ही मरत आहात. तर व्यवस्थित खानपान नियमितपणे ठेवा. स्वामी म्हणतात त्याप्रमाणे बाई हे आजूही मागे ना, याही कधीतरी नियमाचं पालन करा तुम्ही, अशी माझी अपेक्षा आहे. तर हे आजचे दोन्ही चरित्र तुम्हाला स्वामींचे नक्कीच आवडले असतील. आणि अजून जर तुम्ही या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. Uttarardh लीळा क्रमांक 164 अस्वत्थमुळी इंद्रोपहारी इंद्रिया दैव प्रशंसा या चरित्रातून आपण काय शिकवण घेतली पाहिजे, स्वामींच्या वागण्याहून आपल्याला काय बोध होतो, हा आजचा प्रश्न आहे. आजचं हे स्वामींचं सत्र खूपच महत्त्वपूर्ण होतं. याचप्रमाणे उद्याचे सत्र खूप महत्त्वपूर्ण राहणार आहे. उद्याच्या सत्रामध्ये आपण पाहणार आहोत भट्ट तुरुंगमारोहणी गुंफे महापूजा भट्टनाथोबा शिर मेळवणी सुखा प्रादुर्भाव.
हे दोन चरित्र आपण उद्याच्या सत्रामध्ये पाहणार आहोत. स्वामी भटोबासांच्या पाठीवर बसतात, भटोबास घोड्यासारखे चालतात, स्वामी भटोबासांच्या पाठीवर बसलेले आहेत आणि डोमेग्रामच्या राजमठातून गुंफेकडे येतात, छिन्नपापीकडे, आणि तिथे महापूजा स्वीकार करून घेतात स्वामी भटोबासांकडून. आणि दुसरी लीळा आहे भटोबासांचं आणि नाथोबांचं शिर मिळवणी, म्हणजे डोक्याला डोकं लावतात आणि त्यांना तिथेच झुंजवत ठेवतात, त्यांना मग सुख होते वगैरे वगैरे, भरपूर काही छान चरित्र आहे. तर हेही चरित्र उद्या तुम्हाला नक्कीच आवडणार आहेत. तर भेटूया उद्याच्या सत्रामध्ये स्वामींच्या काही नवीन चरित्रासह. तोपर्यंत दंडवत प्रणाम. जय Shri_Krishna. दंडवत हो.